हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता Peacock डिझाईन ब्लाऊज पीसवर पाठीमागच्या साईडला आपल्या बॅक साईडला तयार करण्यासाठी सिल्कचा धागा वापरून कसं आपण मोरचं डिझाईन तयार करणार आहे हे बघू शकता. टिकली वर्क, स्टोन वर्क ह्याच्यानंसुद्धा करता येते आणि शुगर बीट्स जे असतात ना त्याच्यानंसुद्धा करता येतं किंवा सिम्पल असं आरीवर्कमध्ये मणी असतात त्याच्यानंसुद्धा करता येतं. पण मी इथं जे आपण गोंडं वगैरे बांधण्यासाठी दोरा वापरतो ना सिल्कचा, त्याच्यापासून मी तुम्हाला मोरमध्ये कसं डिझाईन भरायचं हे सांगणार आहे आणि फ्रेंच नॉटनुसार मी सांगणार आहे. फ्रेंच नॉच ही जी पद्धत आहे ह्याच्यापासून आपण पूर्ण मोर तयार करून घेणार आहे. म्हणजे तुमचा वेळ वाचतो आणि वेगवेगळ्या प्रकारची मणी घेऊन मोरमध्ये भरून आणि मग ते डिझाईन पूर्ण करायला खूप वेळ जातो, जवळजवळ पाच ते सहा दिवस जातो ते करायला. सो तुम्ही सिल्कच्या धाग्यापासून मोरचा डिझाईन तयार केलात तर दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं होऊन जातं आणि ऑर्डर फास्ट कंप्लीट होऊन जाऊ शकते. इथं बघू शकता मी सहा पदरी सिल्कचा धागा घेतला आहे जांभळा कलरचा आणि सहा पदर घेऊन सिंपल आपली साधी सुई असते ना त्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. सहा पदर म्हणजे त्याच्या दुप्पट बारा होतो. बघू शकता तुम्ही इथं बारा पदर दोरा झालेला आहे तो. आणि शेवटी सगळ्यात शेवटी मोठा गाठ मारायचा आहे, जेणेकरून आपण सुईवरती घेतल्यानंतर खालची गाठ वर येऊ नये म्हणून. आता इथं बघा मी मोरच्या डोळ्यापासून तिथून सुरुवात करते. आता सेम मी दाखवल्यासारखं असं आपल्याला दोरा वर काढून घ्यायचा आहे आणि सुई बघा ह्या पद्धतीनं धरायचं आहे आणि दोन किंवा एक दोन तीन तुम्ही अशी कितीही राऊंड सुईला मारू शकता, तुम्हाला जी सोपी वाटेल ती. एक राऊंड मारून जर तुम्ही फ्रेंच नॉट मारलात तर एकदम छोटी गाठ होते आणि जर दोन राऊंड मारलात तर मीडियम होते आणि तीन मारलात तर व्यवस्थित असं मोरमध्ये उठून दिसण्यासारखी गाठ तयार होते, म्हणजेच फ्रेंच नॉट तयार होते. बघू शकता इथं मी तुम्हाला दाखवते, अगदी स्लोमध्ये दाखवते मी तुम्हाला, कारण समजावं फ्रेंच नॉटची गाठ कशी मारली जाते. आणि शेवटपर्यंत तो धागा आपल्याला जोपर्यंत पूर्ण धागा खाली जात नाही तोपर्यंत दोन बोटाच्या मध्ये आपल्याला धरून ठेवायचा आहे, नाहीतर तुम्ही हातातून सोडलात तर ती गाठ बसत नाही. बघू शकता तुम्ही इथं हे असं व्यवस्थित ओढून घ्यायचं आपल्याला सगळा धागावरती. मी परत एक गाठ मारून दाखवते, फ्रेंच नॉट मारून दाखवते. एक दोन तीन, मी इथं तीन राऊंड मारलेत. बघू शकता अगदी त्याच्याजवळ जिथून आपण सुई वर काढले त्याच्या साईडलाच असं आपण परत सुई खाली घालायची आहे दाखवल्या पद्धतीनं. आणि हे बघा मी दोन बोटामध्ये जशी दाखवले शेवटचा एक बोट बघू शकता पूर्ण खाली गेल्यानंतर असं सोडायचं आहे बोटातून आणि मग खालून थोडंसं हलक्या हातानं सुई आपली वडायची, म्हणजे छान अशी फ्रेंच नॉट बसते. हे खालचा धागा जो गाठ मारलेला आहे त्याचा थोडासा वरती आलेला म्हणून मी कात्रीनं कट केलेला आहे. ते काही धागा कुठं निसटला नाही आहे, काहीच नाही आहे. बघू शकता अगदी जवळ घेऊन दाखवलेली आहे मी किती छान फ्रेंच नॉटची गाठ तयार होत आहे. आजचा जर व्हिडिओ आरीवर्कचा आवडला असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स कशी वाटली आजची व्हिडिओ.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. मराठीमधून अगदी सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करते मी. फ्रीमध्ये घरी बसल्या ज्यांना शिकायचं आहे त्यांनी नक्कीच करू शकता. बघू शकता आता ह्या पद्धतीने मी जसे दोन ते तीन गाठ मारून दाखवलेत तसंच पूर्ण मोरचा आपला जो दोन राऊंड केलेत आत मी त्यातला बाहेरचा जो मोठा भाग आहे तो पूर्ण असं फ्रेंच नॉटनं भरून घेणार आहे दाखवल्या पद्धतीनंच. बघू शकता जी डोळा तयार केला आहे त्याच्या साईडनं सुद्धा भरून घेणार. खूप छान डिझाईन तयार होते. बघू शकता पूर्ण दाखवले नाही मी, दोन ते तीनच गाठी मारून दाखवलेले आहेत. असं इतकं छान दिसतं हे गाठी मारलेलं, अगदी जवळजवळ तुम्ही मारत येऊ शकता. बघू शकता तुम्ही मोती किंवा टिकली वर्क किंवा स्टोन वर्कपेक्षा हे अगदी सोपं पडतं आणि कोणालाही जमतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि आजचा व्हिडिओ मला कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आरीवर्कचे पाहायला मिळतील. आणि फायनली माझा मोर बघू शकता तुम्ही, एवढा छान असं मस्त मी पोपटी कलर, पिंक कलर, जांभळा कलर, रेड कलर वापरून छान मोर तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशा छान एका नवीन व्हिडिओमध्ये छान असं डिझाईन घेऊन सिंपल आणि सोप्या पद्धतीनं तुम्हाला छान असं जमेल आणि आवडेल अशा पद्धतीनं. आणि कमेंट्समध्ये सांगा कोणती डिझाईन पाहिजे. बुट्टा वर्कसुद्धा मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल फ्रेंड.